ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 86, अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग. श्री गणेशाय नमः. जेथ साहित्य आणि शांति हे रेखा दिसे बोलती, जैसी लावण्यगुणकुळवती आणि पतिव्रता. आधीच साखर आवडे तेची जरी ओखदा जोडे, तरी सेवावी नाका कोडे नावा नावा. सहजे मलयानिळु मंदु सुगंधु, तया अमृताचा होय स्वादु, आणि तेथेची जोडे नादू जरी दैवगत्या. तरी स्पर्शे सर्वांग निववी, स्वादे जिव्हेते नाचवी, तेवीची काना करवी म्हणवी बापू माझा. तैसे कथेचे ये ऐकणे, एक श्रवणासी होय पारणे, आणि संसार दुःख मुळवणे विकृती विणे. जरी मंत्रेची वैरी मरे, तरी वाया का बांधावी कटारे, रोग जाय दूध साखरे, तरी निंब का पियावा. तैसा मनाचा मारू न करिता आणि इंद्रिया दुःख न देता, एथ मोक्षु असे आयता श्रवणाची माझी. म्हणून आथिलिया आराणुका, गीतार्थु हा निका, ज्ञानदेवो म्हणे ऐका निवृत्ती दासू. ज्याप्रमाणे एखादी स्त्री ही लावण्यवती, गुणवती, कुळवती आणि पतिव्रता देखील असते, त्याप्रमाणे ह्या बोलण्याच्या रीतीवरून ह्या बोलांमध्ये साहित्यातील सर्व अलंकार आणि शांतरस हे उठून दिसतात. अगोदरच साखर आवडती असून ती जर ओखदा जोडे म्हणजे औषधाबरोबर दिली तर तिचे सेवन नावानावा म्हणजे वारंवार, कोडे म्हणजे आनंदाने का करू नये. मलय पर्वतावरील सुगंधयुक्त व मंद असा सहज वाहणाऱ्या वाऱ्याला जर अमृताची गोडी प्राप्त झाली आणि दैवयोगाने त्याच्या जोडीला जर तेथे पंचम सुरांचा नाद कानी आला तर त्या वाऱ्याच्या स्पर्शाने जसे सर्व अंग शीतल होईल, स्वादाने जिव्हेला समाधान प्राप्त होईल आणि कान म्हणतील हाच आपला स्वामी आहे. त्याप्रमाणे ही कथा ऐकल्याने श्रवणाचे पारणे फिटेल आणि संसार दुःखापासून काहीही विकृती व विकार न होता ते समूळ नष्ट होईल. जर मंत्रानेच वैरी मरत असेल तर उगीचच कमरेला कट्यार का बांधावी?
दूध साखरेने जर रोगाचे निवारण होत असेल तर कडुनिंबाच्या रसाचे सेवन का करावे? त्याप्रमाणे मनाला यातना न देता आणि इंद्रियांना दुःख न देता येथे या श्रवणामध्ये आयताच मोक्ष ठेवलेला आहे. निवृत्तीदास असलेले ज्ञानदेव म्हणतात, म्हणून तुमच्या मनात जितकी उत्कंठा असेल तितक्या उत्कंठेने हा गीतार्थ प्रसन्न चित्त होऊन ऐका. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ज्ञानकर्म संन्यास योगो नाम चतुर्थोऽध्यायः. अशा रीतीने श्रीमद् भगवद्गीतारूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण व आणि अर्जुन यांच्या संवादातील ज्ञानकर्म संन्यासयोग नावाचा हा चौथा अध्याय समाप्त झाला. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां चतुर्थोऽध्यायः. अशा रीतीने ज्ञानदेवांनी रचना केलेल्या भावार्थ दीपिका नामक ग्रंथामधील चौथा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय पाचवा, कर्मसन्यासयोग सारांश. श्री गणेशाय नमः. आतापर्यंत भगवंतांनी अर्जुनाला जो उपदेश केला त्या उपदेशात भगवंतांनी अर्जुनाला परस्पर विरोधी गोष्टी करण्यास सांगितले आहे. एकदा भगवंत कर्मयोगाचे श्रेष्ठत्व सांगतात आणि एकदा सांगतात की सर्व कर्मांचा त्याग करावा. भगवंतांच्या ह्या द्वयर्थी बोलण्यामुळे अर्जुन संभ्रमात पडतो आणि तो भगवंतांना सांगतो की देवा, जो अखेरचा निवाडा असेल आणि जो मला अचूक फल देईल व आचरण्यास सुलभ असेल असा मार्ग मला सांगा. अर्जुनाचे हे बोलणे ऐकल्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, तू म्हणतोस तसे होईल. ज्ञानेश्वर श्रोत्यांना म्हणतात, श्री लक्ष्मीकांतासारखा ज्याचा धनी आहे त्याने आपल्या इच्छेप्रमाणे सर्व मागावे. अर्जुनाने जे जे मागितले ते ते श्रीकृष्णाने त्याला दिले. श्रीकृष्णाने अर्जुनाला काय दिले ते मी तुम्हाला सांगतो. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, कर्मयोग आणि कर्मत्याग हे दोन्ही मोक्षदायकच आहेत. जाणत्याला आणि नेणत्याला संसाररूपी सागर तरून जायचा असेल तर कर्मयोगच योग्य ठरतो. कर्मसन्यासी कसा वागतो ते तुला सांगितले की दोन्ही मार्गांचे फल एकच असते हे तुझ्या ध्यानात येईल. असा मनुष्य भूतकाळात काय होऊन गेले याचा विचार करीत नाही. त्याला एखादी वस्तू मिळाली नाही तर तो त्या वस्तूची इच्छा धरत नाही. अंतर्यामी तो मेरू पर्वतासारखा स्थिर असतो. त्याच्या मनात आसक्ती ही भावना वा हा विकार नसतो आणि त्यामुळे त्याला व्यावहारिक कर्मांचा बंध लागत नाही. सहेतुक अथवा फळाच्या आशेने केल्या जाणाऱ्या कर्माचा जो त्याग करतो तो कर्मसन्यासी होय.
त्याला जगात सर्वत्र भेदभाव जाणत असला आणि तो कर्मयोग आणि कर्मसन्यास यांना भिन्न मानतो. आकाश आणि पोकळी यात जसा भेद नाही तसा ज्ञानयोग आणि कर्मयोग यात भेद नाही. हे अभिन्नत्व ज्याने जाणले तो खरा ज्ञानी होय. पार्था, जो कर्ममार्गाचे आचरण करून मोक्षरूप पर्वताचे शिखर गाठतो तो त्या पर्वताच्या ब्रह्मरूपी उच्चतम शिखरावर लवकर पोहोचतो. पण जो केवळ कर्मत्याग करून कर्मसन्यासी होतो त्याला परमार्थ साध्य होत नाही. ज्याने आपल्या गुरुचा उपदेश मनावर ठसवून घेतला आहे त्याचे मन भ्रांतिरहित होते आणि तो आत्मस्वरूपाला पोहोचतो. याला काही कालावधी लागतो. मनामधील विविध संकल्प क्षीण होऊ लागले की तो मनुष्य योग्य मार्गावर आहे असे समजावे. संकल्प त्याग केलेल्या पुरुषाला देहभाव चिकटत नाही. त्याला स्वतःचे असे काहीच कार्य नसते. इतरांच्या दृष्टीने त्याचे आचरण सामान्य जनांसारखे असते. त्याची इंद्रिये आपापले कर्म करीत असतात, पण कर्म करणारा कर्ता मी नाही ही त्याची धारणा दृढ असते. लहान मुलांचे व्यवहार जसे मन किंवा बुद्धी यांना सोडून होत असतात त्याप्रमाणे योगीजन देहाने कर्मे करीत असतात. हा पंचभौतिक देह जेव्हा झोपलेला असतो तेव्हा मनामधील वासना स्वप्नांना जन्म देतात. स्वप्नातल्या कर्मांना मानसिक कर्मे म्हणतात. योगी अहंकाररहित असल्याने त्याचे कर्माचरण असेच असते. कर्म करणारा कर्ता मी आहे असा भाव न ठेवता जे कर्म करणे असते ते नैष्कर्म्य होय, हे गुरुचे वचन खरे कर्मयोगी जाणतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.